कोण आहे रे हा मुलगा आणि मी याचा व्हिडिओ का काढते असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. तर हा महाराष्ट्राचा नंबर वन ब्लॉगर आहे आणि तो कोण आहे हा गेस करा आणि कमेंटमध्ये मला नक्की आन्सर करा. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओच्या मध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की हा मुलगा कोण आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसे आहात? तर आज आम्ही चाललो शनी शिंगणापूरला. या आहेत माझ्या मावशी. हा दुसरा ब्लॉग असन शनी शिंगणापूरचा. अचानक ठरल्यामुळं आणि शेवटचा शनिवार असल्यामुळं आम्ही चाललो शनी शिंगणापूरला दर्शनाला. तर भेटूया शनी शिंगणापूरला. चांद्यामधून निघलो तेव्हा रोडला एवढी गर्दी नव्हती, रोड एकदम सुनसान होता. पण घोडेगावमध्ये गेल्यानंतर समजलं, अरे यार आज खरंच शनी अमावस्या आहे, कारण इतकी गर्दी होती घोडेगावमध्ये. पाच दहा मिनटं आम्ही तिथल्याच ट्रॅफिकमध्ये जाम झालो. नंतर पुढे गेल्यानंतर इतकं मस्त वातावरण होतं, इतकं भारी वाटत होतं ना. शनी शिंगणापूर फाट्यावरती आल्यानंतर बाबा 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 काय गर्दी आहे यार ही. म्हणजे ह्या सगळ्या पार्किंगला लावल्यानं फोर व्हीलर गाड्या बघूनच आपण अंदाज लावू शकतो की देवाजवळ किती गर्दी असते. फक्त टू व्हीलर गाड्यावाल्यांनाच पुढे जाऊन देत होते, फोर व्हीलरवाल्यांना तिथंच पार्किंग करून पायी जावं लागत होतं. आणि शनी शिंगणापूर फाट्याजवळून आज पुढं तीन चार किलोमीटर लांब आहे शनिदेवाचं मंदिर आणि तिथून पुढं पायी पायी सगळ्यांना जावं लागत होतं. नंतर पुढं आल्यानंतर आम्हीही थोडं अलीकडंच आपली गाडी पार्क केली आणि तिथं चप्पल वगैरे काढून तिथंच काढून ठेवल्या आणि तिथूनच आम्ही पण पायी चालत गेलो. पुढं पुढं आल्यानंतर मावशीच्या लक्षात आलं का अरे गाडी लॉकच नाही केली, म्हणून त्या पुन्हा परत गाडी लॉक करायला मागं गेल्या आणि गाडी लॉक करून आल्यानंतर आम्ही चालत गेलो. पुढे आल्यानंतर आम्ही कपाळाला गंध लावायचा ठरवला, पण मावशीला ज्या मुलीनं गंध लावला तिनं थोडा तिरकाच लावला, म्हणून म्हणलं मावशी पुसा मी परत लावते. मग मी माझ्या हाताने त्यांना गंध लावला आणि मी आधी गंध लावला होता पण तो मला काही एवढा आवडला नव्हता, तो कुंकवाचा लावला होता म्हणून मी पण पुन्हा त्याच्यावरतीच गंध लावला आणि तो कसा दिसतो एवढा खास नाही दिसत आहे, पण जाऊ द्या भारी वाटतोय. बघा गर्दी किती पब्लिक आहे, किती म्हणजे किती, खूपच लांबून लांबून लोकं येतात इथं. आणि मी पहिल्यांदा जेव्हा पहिला ब्लॉग बनवला होता शनी शिंगणापूरचा त्यावेळेसच मी तुम्हाला इथलं सगळं दाखवलं होतं आणि सगळं बद्दल सांगितलं पण होतं, त्यामुळे मी यावेळेस काही एवढं सांगणार नाही. आणि तुम्हाला जर खरंच खूप ऐकायची इच्छा असेल तर पहिला ब्लॉग नक्की बघा.
मागच्या वेळेसही जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हाही मागच्या दरवाजाने दर्शन घेतलं होतं आणि यावेळेस पण मागच्याच दरवाजाने जाणार आहेत, कारण पुढून इतकी गर्दी आहे आणि तुम्हाला मला एवढं सगळं दाखवता पण यायचं नाही एवढ्या गर्दीमुळं. त्यामुळं मी आ यावेळेस पण मागच जाणार मागूनच जाणार आहे. तर बघा वातावरण काय मस्त झालं आहे आणि बघा किती सुंदर सजावट केली आहे आणि काय पब्लिक आहे, तुम्हीच बघा आता किती गर्दी आहे. आणि एवढ्या सगळ्या गर्दीतून पुढून जाऊन तुम्हाला सगळं दाखवणे शक्य नसतं झालं, म्हणून मी मागच्या गेटने आले. आणि जरी आले तरी दर्शन हे आपले पुढूनच होतात, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पण फक्त पुढून यायचा आणि जायचा मार्ग तुम्हाला दाखवायचा राहिला, तो मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. पण तोपर्यंत आत्ता ही गर्दी बघून घ्या आणि तुम्ही पण शनी शिंगणापूरला नक्की या. आणि एवढ्या सगळ्या पब्लिकमध्ये भेटले ना बुवा आपल्याला महाराष्ट्राचे नंबर वन ब्लॉगर आदित्य डेरे. आणि मी त्यांना मी त्यांची इतकी मोठी फॅन आहे ना, मी त्यांचे इन्स्टावरचे आणि यूट्यूबवरचे सगळे ब्लॉग वगैरे बघते, सगळ्यांना लाईक करते आणि त्यांना चांगलं रिस्पॉन्स पण देते. आणि माझी मला वाटलं पण नव्हतं का ते मला भेटतील म्हणून, आणि ते अचानक मला भेटले आणि ते त्यांनी पण सु त्यांनीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर तुम्ही कसला विचार करताय, तुम्हाला काय सबस्क्राईब करायचे काय पैसे थोडीच द्यावं लागतात, त्याच्यामुळं चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब. आदित्य डेरे यांना भेटल्यानंतर पुढे आलो आम्ही प्रसाद घ्यायला, पण प्रसाद घ्यायला खूपच गर्दी होती. त्यांनी आम्हाला एक पावती दिली आणि ती पावती काउंटर नंबर चारवरती दाखवून आम्ही प्रसाद घेतला. त्यानंतर आम्ही जो घेतलेला प्रसाद होता तो प्रसाद खाल्ला. मला हा प्रसाद लहानपणापासून खूप आवडतो. मी जेव्हा जेव्हा शनी शिंगणापूरला येते तेव्हा तेव्हा हा प्रसाद नक्की घेते. या नऊ ग्रहांबद्दल मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यामुळे मी यावेळेस काही सांगणार नाही. जर तुम्हाला बघायचं असलं तर तुम्ही पहिला व्हिडिओ जाऊन बघू शकता. चाललो आहे आता घरच्या दिशेने आणि आज इतका आनंद झाला आहे, म्हणजे नंबर वन ब्लॉगर मला आज शनी शिंगणापूरमध्ये भेटले आणि खूपच आनंद झाला. म्हणजे आपल्या आता अशा छोट्या कलाकारला किंवा छोट्या क्रिएटरला जर असे मोठे मोठे क्रिए क्रिएटर ब्लॉगर जर येऊन भेटले तर खूप आनंद होतो. म्हणजे तो आनंद मी शब्दात पण व्यक्त करू शकत नाही, इतका आनंद झाला मला आज. म्हणजे शनी शिंगणापूरला येऊन मला असं मला कधी वाटलं पण नव्हतं की मला आदित्य ढेरेंसोबत माझी भेट होईन आणि मी त्यांच्यासोबत एखादा व्हिडिओ काढीन आणि त्यांच्यासोबत फोटो काढीन, पण योगायोग झाला आणि ते माझं स्वप्न ते स्वप्न पूर्ण झालं. खूप आनंद झाला. आता असं झालं कधी जाऊन.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग होता आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा व्हिडिओ जरी तुमच्यासाठी स्पेशल नसला तरी माझ्यासाठी खूप स्पेशल. योगायोग असा झाला आहे की या मावशीनं मला फोन केला आणि बोलले की चला आपण शनी शिंगणापूरला जाऊयात, म्हणजे आज शेवटचा शनिवार आहे श्रावण महिन्यातला आणि दर्शनही होईल. आणि हा दिवसभराचा प्रवास इतका थकवा आणून देतो का बास. आम्ही म्हणजे असं जायचं काही एवढं हे नव्हतं, स्पेशल नव्हतं मला. मला असं इतका भारी दिवस जाईल मला वाटलं नव्हतं, कारण की मी जिथं दर्शन घेत होते माझ्या मागच आदित्य डेरे आपले महाराष्ट्राचे नंबर वन ब्लॉगर उभा होते आणि मी त्यांना बघितलं सुद्धा नव्हतं. मावशीनं त्यांना बघितलं आणि मला म्हणे की हे नंबर वन ब्लॉगर आदित्य डेरे आहेत म्हणून. मी मागवून बघितलं, मला विश्वासच होईना माझ्या डोळ्यावर. मी त्यांना स्वतःहून विचारलं का तुम्ही आदित्य डेरे आहेत ना म्हणून, तर ते बोलले हो. म्हणजे इतका आनंदाची गोष्ट असती ही का आपल्यासारख्या एखाद्या छोट्या क्रिएटरला एखादा मोठा क्रिएटर येऊन म्हणतो की ताई तू छान प्रयत्न कर करतेच, आमचा तुला सपोर्ट आहे, तर आपल्याला वेगळाच आनंद होतो आणि तसाच आनंद आज मला झाला आहे. तर व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्लीज मला सपोर्ट करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद, बाय बाय.